नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. बहुचर्चित स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचे अभिनेते निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं त्यांच्या मालिकेचे काय असा प्रश्न उपस्थित केला जात होता आणि आचारसंहितेच्या काळात एका खासगी टीव्ही वाहिनीवरील मालिकेमुळे SHRUR LOKSABHA मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा प्रचार होत आहे. त्यामुळे ही मालिका बंद करावी तशी तक्रार सी व्हिजिल ॲपवर करण्यात आली होती. तक्रार दाखल झाल्यास ती शंभर मिनिटात निकाली काढत पुण्याचे जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी आचारसंहितेच्या नवीन नियमावलीनुसार एखादा अभिनेता निवडणूक लढवत असल्यास त्याची मालिका खासगी टीव्ही वाहिनीवर सुरू असेल तर ती थांबवता येणार नाही. मात्र दूरदर्शन सारख्या शासकीय वाहिन्यांवर अभिनेता असलेल्या उमेदवारांच्या मालिका दाखवता येत नाही. त्यामुळे अमोल कोल्हे यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतरही त्यांची मालिका आचारसंहितेच्या नवीन नियमावलीनुसार थांबवता येणार नाही असा निर्णय देण्यात आलाय. कळवंतवाडी सरपंचांचे मतदान ग्राह्य न धरल्याने उपसरपंच पदाची निवडणूक रद्द करण्यात आली, तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणारे नायब तहसीलदार एस यू शेख यांनी उपसरपंच निवडणुकीत सरपंचांचे मतदान ग्राह्य न धरल्याने कळवंतवाडी येथे काल झालेली उपसरपंच निवडीची प्रक्रिया जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द ठरवली. सव्वीस सप्टेंबर दोन हजार अठराला दादासाहेब चव्हाण यांची सरपंचपदी निवड झाली. मात्र उपसरपंच पदावेळी सरपंचांचे मत ग्राह्य धरले गेले नसल्यानं काल सरपंच, तहसीलदार आणि सदस्य यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी उपसरपंच निवड रद्द केली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात पक्षातच प्रचंड असंतोष असल्याचे पुन्हा एकदा समोर आलं. लोकसभा निवडणुकीसाठी युती झाल्यानंतर दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या पहिल्या बैठकीत शिवसैनिकांनी बारणे यांच्या विरोधातील पत्रके वाटली. त्यामध्ये बारणेंच्या पाच वर्षाच्या कारभाराचा पाढाच वाचण्यात आला. श्रीरंगाचे हात दाखवून अवलक्षण या शीर्षकाखाली हे पत्रक वाटण्यात आले. परंतु बारणे यांच्या एक समर्थक नगरसेवकाने पत्रक तातडीने फाडून टाकले आणि कोणाच्या हाती पडू नये म्हणून गोळाही केले. यावेळी खासदार बारणेंची राष्ट्रवादीसोबत मॅच फिक्सिंग असल्याचा गौप्यस्फोट करण्यात आलाय. त्यामुळे येत्या निवडणुकीत खासदार बारणेंची उमेदवारी धोक्यात असल्याचे चित्र दिसत आहे. राजकारणातील गुन्हेगारीकरण वाढत असल्याचं चित्र समोर येत आहे. आचारसंहिता लागू झाली असल्यानं निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना आचारसंहिताच घालून दिली आहे. त्यानुसार प्रत्येक उमेदवारांना निवडणूक प्रचारादरम्यान स्वतःवर दाखल असलेल्या गुन्ह्यांच्या माहितीची बातमी आणि टीव्ही चॅनलवर किमान तीन वेळा जाहिरात द्यावी लागणार आहे. निवडणुकीच्या वेळी एखाद्या पक्षाच्या उमेदवारावर असलेल्या गुन्ह्यांची माहिती दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराकडून देण्यात येते. मात्र आता लोकसभा निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला स्वतः त्याची माहिती जाहिरातीच्या माध्यमातून द्यावी लागणार आहे, असा नियमच निवडणूक आयोगाने केलाय.
बारामती शहर परिसरात मंगळवारी सकाळी नगर परिषद प्रशासनाच्या वतीने अवैधरित्या केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. पालिका प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाने पोलीस प्रशासनासह धडक कारवाई करत ही सगळी अतिक्रमणे हटवली. यामध्ये इंदापूर चौकातील अतिक्रमणांसह रस्त्यावर असणारी दुकाने, हातगाडे तसेच वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. सदर कारवाईनंतर अतिक्रमणांना त्रस्त झालेल्या नागरिकांनी मोकळा श्वास सोडला. बारामती मतदारसंघातून अपेक्षेप्रमाणे सुप्रिया सुळे या निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे सुळे यांनी मतदारसंघातील स्थानिक नेत्यांच्या भेटीगाठीही घेतल्या. मात्र मतदारसंघातील तालुक्यांचा आढावा घेतला असला तरी विधानसभेला आघाडी पाळणार असाल तरच मदत करू असा स्पष्ट इशारा सुळे यांना देण्यात आले असल्याची माहिती आहे. त्यामुळे विधानसभेच्या बोहल्यावर अगोदरच चढून बसलेल्यांना काय सांगायचे आणि काँग्रेसच्या नेत्यांना शब्द द्यायचा तरी कसा असा पेच सुळे यांच्यापुढे निर्माण झालाय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच SANVAD VAHINI कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.